नमस्कार मित्रांनो, ॲपलबद्दल तुम्हाला काय सांगायचं? ॲपलने पूर्व विश्वावर गारूड केलेलं आहे. Apple फोन असेल, आयपॅड असेल, आयट्यून असेल, आयवॉच असेल, सगळे हे जी ॲपलने जी टेक्नॉलॉजीमध्ये मक्तेदारी निर्माण केलेली आहे थोडक्यात डिझाईनच्या जोरावर आणि ॲस्पिरेशनच्या जोरावर, ॲस्पिरेशनल मॉडेल्सच्या जोरावर, त्याच्याबद्दल मॅकबुक फॉर एक्झाम्पल, त्याच्याबद्दल आपण पाहिलं, एवढा अवाढव्य पसारा त्याने तयार करून ठेवला आहे की तुम्ही जर वेबसाईटवर विकिपीडियावर गेला आपण तर तीनशे एक्क्याण्णव बिलियन डॉलर्स हा फायनान्शियल इयर चोवीसमध्ये त्यांचा रेव्हेन्यू होता. म्हणजे साधारण चौतीस म्हणजे साधारण चौतीस पॉईंट ऐंशी लाख करोड, चौतीस पॉईंट ऐंशी लाख करोड एवढा त्यांचा वर वार्षिक उलाढाल आहे, टर्नओव्हर आहे. आणि त्यातले प्रॉफिट जो आहे तो जवळजवळ त्यातला प्रॉफिट हा जवळजवळ दहा पॉईंट शहात्तर लाख करोड एवढा आहे, म्हणजे जवळजवळ एकतीस टक्के. अमेझिंग. इंडस्ट्रीमधले सगळ्यात जास्त प्रॉफिट रेशो जो आहे ना तो रेव्हेन्यू प्रॉफिट रेशो हा ॲपलचा असला पाहिजे. एवढं ते एवढे प्रॉफिटेबल बिझनेस आहे, ते पण ॲस्पिरेशनल प्रोडक्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, हा जोक असा केला जातो की तुम्ही जर आयफोन घेतला असेल तर किडनी ऑन डिलिव्हरी असा पण एक ऑप्शन उपलब्ध असतो, म्हणजे एवढा तो महाग आहे. मला वाटतं नवीन मॉडेल हे एक लाख साठ हजार रुपयांचं पण आहे, तरी पण लोकं त्यावर तुटून पडतात. यावरून त्याची प्रसिद्धी आणि उपयुक्तता आणि क्रेज आपल्याला लक्षात येईल. तर ॲपलमध्ये जर आपल्याला एक ग्राहक म्हणून जाण्याशिवाय एक एम्प्लॉई म्हणून जर एक नोकरदार म्हणून जर जाता आलं तर तर ॲपलच्या जर आपण भारतामध्ये चालू असलेल्या ॲक्टिव्हिटीज पाहिल्या तर हा एक अतिशय चांगली न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून ॲपलनी भारताची निवड केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे चेन्नईमध्ये टाटा इलेक्ट्रॉनिक्स आणि क्वालकॉमच्या संगम एकत्र काम करण्यामुळे ब बऱ्यापैकी त्यांचं जे असेंब्ली लाईन्स चेन्नईमध्ये, तमिळनाडूमध्ये त्यांनी सुरू केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा टक्के जगाचा जो आयफोन हे करंटली मेक इन इंडिया आहेत त्यातले दोन हजार सत्तावीसपर्यंत ते पंचवीस टक्के होतील असं जे पी मॉर्गन चेस आणि बँक ऑफ अमेरिकाचं अनालिसिस आहे. थोडक्यात याचा कॉन्टेक्स्ट असा आहे की दोनशे बत्तीस मिलियन आयफोन्स हे दोन हजार चोवीसमध्ये आयफोननी शिप केलेले आहेत. दोनशे बत्तीस मिलियन म्हणजे दोन ते ब दोनशे बत्तीस इंटू दहा लाख म्हणजे दोन हजार दोन हजार तीनशे वीस लाख एवढं दोन दोन हजार तीनशे वीस लाख आयफोन्स हे जगभरामध्ये विकले गेले आहेत मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये. तर त्याचा पंचवीस टक्के भाग आपल्याकडे दोन हजार सत्तावीसपर्यंत यावा असा एकंदरीत प्लॅन चालू आहे. त्यातले पंधरा टक्के ऑलरेडी चेन्नईमध्ये आपण मॅन्युफॅक्चर करतो आहे. त्यामुळे चायना प्लस वन ही जी पॉलिसी आहे त्याचा भारताला फायदा होतो या गोष्टीमध्ये आणि याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. जेव्हा Apple एक्सपांड्स इंडिया मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याचबरोबर फुटप्रिंट, त्याचबरोबर त्यामुळे आपल्याला पण चांगला अपॉर्च्युनिटी इकडे आलेली आहे. त्यामुळे ॲपलमध्ये जॉब करण्याची सगळ्यात चांगली संधी आपल्यासमोर आलेली आहे. आता ॲपलमध्ये जॉब जॉब करताना कोणत्या प्रकारचे जॉब असू शकतात हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये Apple retail, software services, hardware, Machine learning and A I and support and services असे पाच मेजर कॉम्पोनंट त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामधला रिटेल जर आपण पाहिला सुरुवातीला तर Apple करिअर रिटेलमध्ये, ॲपलच्या रिटेलमध्ये what's in store for you, सेल्समध्ये तुम्ही जॉब करू शकता, एक्सप्रोल्स एक्सप्लोर सेल्स रोल्स, सपोर्टमध्ये जॉब करू शकता, लिडरशिप रोलमध्ये जॉब करू शकता. आता याचे जे जास्त डिटेल आपण बघणार आहोत ते असे आहेत. हे फक्त मी उदाहरण देतो तुम्हाला, बाकी आपण पाच बघणार आहोत. फीचर्ड रोल कुठले असू शकतात याच्यामध्ये, स्पेशालिस्ट आणि बिझनेस एक्सपर्ट. स्पेशालिस्ट म्हणजे काय हे त्याने दिलेलं आहे आणि what you do हे पण त्याने दिल सांगितलेलं आहे. बिझनेस एक्सपर्ट रिटेल याच्यामध्ये Apple रिटेलमध्ये तुम्ही काय करू शकता हे प हे पण बघतो आपण. Find available business ex business expert roles आपण नंतर बघणार आहोत. सुरुवातीला आपण कोणत्या प्रकारचे अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत ते बघतोय, सेल्समध्ये, सपोर्टमध्ये, लिडरशिपमध्ये. त्याचबरोबर सॉफ्टवेअर डिव्हिजन जे आहे ॲपलची, त्याच्यामध्ये जर आपण गेलो तर त्याच्यामध्ये जे काइंड ऑफ अपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत ते आहेत ॲप्स अँड फ्रेमवर्क, हे find available apps and framework role is here. त्यानंतर cloud and infrastructure, core operating systems, DevOps and site reliability अशा प्रकारचे ऑपॉर्च्युनिटीज या सॉफ्टवेअर अँड सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध आहेत. हार्डवेअर सेक्टरमध्ये आपण इंडियाची वेबसाईट पाहतो हे लक्षात घ्या. हार्डवेअर सेक्टरमध्ये ज्या acoustic designs, analog and digital design, architecture, बे बॅटरी इंजिनिअरिंग, कॅमेरा टेक्नॉलॉजीज या विभागांमध्ये जॉब्स उपलब्ध आहेत. त्यानंतर machine learning and A I या या सेक्शनमध्ये machine learning and A I या सेक्टरमध्ये machine learning infrastructure, deep learning and reinforcement learning, natural language processing, N L P and speech speech technologies अशा याच्यामध्ये याच्या या फील्ड्समध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यानंतर सपोर्ट अँड सर्व्हिसमध्ये सपोर्ट अँड सर्व्हिसमध्ये अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या online support, technical support and customer support आणि Apple Care business development, service channel management and operations अशा वेगवेगळ्या एरियाजमध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत. आता हे प्रत्येकाचे जॉब रोल बघत बसण्यापेक्षा ते अवश्य तुम्ही हे लिंक ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, की तुम्ही अवश्य पहा, ज्याच्यावरून तुम्हाला याचा अंदाज येईल की कशा प्रकारचे जॉब्स इकडे उपलब्ध आहेत ॲपलमध्ये. हे व्हिडिओज पण अतिशय चांगले आहेत, मी पाहिलेले आहेत, ते अवश्य पहा. वॉच the film हे जे लिहिलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी मी वॉच the film असं वाचलेलं आहे, त्यामुळे हे ते watch the film for example ते तुम्ही अवश्य पहा. आणि तुमच्या आवडीनुसार आपण जेव्हा या पाच व्हर्टिकल्स आहेत, retail, software and services, hardware, machine learning and A I and support and services, याच्यामध्ये जे अपॉर्च्युनिटीज आहेत इंडियामध्ये ते जेव्हा आपण पाहतो ॲपलच्या वेबसाईटवर career career jobs at Apple, आणि हे आपण लोकेशन वाईज सर्च केले, लोकेशन वाईज याला आपण जेव्हा फिल्टर करतो त्याच्यामध्ये इंडिया सिलेक्ट केलेलं आहे. जर समजा इंडिया सिलेक्ट नाही केलं तर कस सर्वसाधारण जे सहाशे प्लस रिझल्ट्स येतात त्यामध्ये जर आपण इंडिया सिलेक्ट केलं तर ते दोनशे दोनशे जवळजवळ रिझल्ट्स दाखवतात. त्यानंतर कीवर्ड्स जे आहेत, आता आपल्याला काय हवं आहे त्यानुसार आपण हे कीवर्ड्स दाखवू शकतो. ते टीम्स कोणत्या उपलब्ध आहेत ते पण लक्षात घ्या.
बेसिकली हे हा एवढा अवाढव्य पसारा आहे की त्यामध्ये तुम्हाला कोण काय पाहिजे हे जर तुम्हाला माहिती असेल, आपण कोणत्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत आणि आपलं शिक्षण काय आहे आणि आपलं ॲस्पिरेशन काय आहे हे जर माहिती असेल तर आपण शंभर टक्के याच्यामध्ये सर्च करू शकतो. मशीन लर्निंग आणि ए आयमध्ये याच्यामध्ये machine learning infrastructure, N L P and speech technologies, applied research, deep learning and reinforcement learning, computer vision. त्यानंतर हार्डवेअरमध्ये हार्डवेअरमध्ये acoustic technology, architecture, camera technologies, engineering, project management, health technology, mechanical engineering, reliability engineering, silicon technologies, wireless hardware, analog and analog and digital design, battery engineering, display technologies, environmental technologies, machine learning, process engineering, sensory technologies, system design and test engineering. अशा एवढ्या खूप सगळ्या ऑप्शन्स आहेत तिकडे. सॉफ्टवेअर सर्व्हिसेस सॉफ्टवेअर अँड सर्व्हिसेसमध्ये machine learning, software quality and automation tools, core operating systems, apps and frameworks, engineering project management, machine learning, cloud and infrastructure, DevOps and site reliability, information systems and technology, security and privacy, wireless software, अशा या सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज. डिझाईनमध्ये परत इन डिझाईनमध्ये परत industrial design, human interface design, communication design, operations आणि operation and supply chain. Operation and supply चेनमध्ये business intelligence and analytics, supply demand management and N P I readiness, logistics and supply chain, procurement, quality engineering, program management, business process management, retail and e-commerce fulfillment, sales planning, operations, manufacturing and operations engineering, supply responsibility. मार्केटिंगमध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर service marketing, marketing communications, product marketing, corporate communications. Corporate फंक्शनमध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर information systems and technology, legal, learning and development, information security, policy and government affairs, finance, people, global security, environmental and social initiatives, real estate and development, administration, dining and food services, global retail support. Apple रिटेलमध्ये सगळंच वाचून दाखवतो मी ॲक्च्युली. सेल्स, लिडरशिप आणि सपोर्ट. सेल्स अँड बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये business development, Apple store sales, sales planning and operations, account management, retail partner sales, field and solutions engineering. Support and सर्व्हिसमध्ये online support, te technology technical support and customer support, Apple Care business development, Apple store support, service channel management and operations. एवढ्या सगळ्या व्हरायटीज जॉबच्या तिकडे आहेत. त्यामुळे जर आपण जर क्वालिफिकेशनचा विचार केला तर मला वाटतं क्वालि प्रत्येक क्वालिफिकेशन आपल्याला इथं जॉब शोधता येईल. आता याच्यामध्ये पॉईंट असा आहे की आपण तो शोधतो कसा, आपल्याला कितपत तो शोधता येईल आणि त्यानुसार आपल्याला पुढे अप्लाय करता येईल. प्रॉडक्ट अँड सर्व्हिसेसमध्ये जर तो तुम्हाला स्पेसिफिक इंटरेस्ट असेल तर ad platforms, AirPods, Apple accessories, Apple Care, Apple Music, I Apple Pay, Apple retail store, Apple T V, Apple online store, Apple Vision Pro, Apple Watch, App Store, Beats Audio accessories, consumer and pro apps, Claris, HomePod, iCloud, i O S, iPad, iPhone, iTunes, Mac, Mac O S, Maps, News, Siri, T V O S, Vision O S, Watch O S, others. या सगळ्या गोष्टी आपल्याला तिच्यामध्ये सिलेक्ट करता येतील. तर टेक्निकल जर जॉब आपल्याला बघायचं असेल, in expert, in genius, in operations expert बघूया.
टेक्निकल स्पेशलिस्ट बघूया, that is better. तर याच्यामध्ये जर आपण गेलो, Apple retail India submit C V, description त्याने दिलेलं आहे. त्यानंतर मिनिमम क्वालिफिकेशन त्याने दिलेले आहेत. Preferred qualification, demonstrate at technical expertise of Apple products and services, submit C V. मला वाटतं तुम्हाला submit, see all roles in India. आपल्याला सी व्ही जेव्हा आपण सबमिट करू, hardware hardware systems engineering, hardware systems engineer, integration engineer, data center hardware engineering, data center hardware engineering architect, hardware design engineer, sensing hardware engineer, Mac hardware system engineer. त्याच्याऐवजी आपण सॉफ्टवेअर सर्च केलं, software engineer, modeling software engineer, software engineer, software build engineer, Bluetooth engineer, lead software engineer click केलं आपण. लीड सॉफ्टवेअर इंजिनियर जेव्हा आपण क्लिक करतो, बेंगलोर, हैदराबाद, एकशे अठ्ठ्याऐंशी रिझल्ट्स आहेत. Cross functional test lead, S A P functional automation lead, मुंबईमध्ये ॲप स्टोअर बिझनेस लीड. आपल्याला जर हे पाहायचं असेल, चोवीस मार्चचा आहे तो, लेटेस्ट बघूया. एक विशेषतः का विशेष काळजी आपण अशी घेतली पाहिजे की आपण जेव्हा जॉब शोधतो तेव्हा लेटेस्ट पोस्ट ज्या असतील त्या बघितल्या पाहिजेत, कारण जर जुनी पोस्ट असेल तर त्यामध्ये भरपूर लोकांनी ऑलरेडी अप्लाय करून ठेवलेलं असतं, त्यामुळे आपला चान्स थोडा स्लिम होतो. Posted March twenty four twenty twenty five, weekly hours चाळीस काम करायचे आहेत, चाळीस तास काम करायचे. क्रॉस फंक्शनल टेस्ट लीडमध्ये डिस्क्रिप्शन त्याने दिलेलं आहे या सगळ्या रिक्वायरमेंटचं. Minimum qualification, bachelor's degree in computer science or equivalent work experience, strong experience developing and implementing test plans, Q A processes and methodologies, strong experience performing manual and automation testing, experience with automation frameworks and tools, strong experience in test data and environment setup for end-to-end testing. Preferred qualifications, five plus years of experience leading a team as a Q A lead. असे सगळे प्रकार आहे, तुम्ही अवश्य वाचून घ्या. आपण आता जे पाहिलं होतं, I think that is better way of searching. इकडे आपल्याला जो ज्या ज्या इंडस्ट्रीमध्ये, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं आहे, sales for example, sales prompt engineer, front end engineer, channel sales program manager, U S channel sales manager, country and field, हे सगळे डिटेल जे आहेत आपल्या आपल्या अपॉर्च्युनिटीनुसार किंवा आपले जे क्वालिफिकेशन आहे त्याच्यानुसार जर आपण केलं तर I think that is better. मार्केटिंगमध्ये senior education and business market, product marketing leader, copywriter, marketing communication वगैरे वगैरे, हे जे कीवर्ड्स आहेत, I think they those are better to search. आपल्याला जर सॉफ्टवेअर, आपल्याला हार्डवेअर झालं, software, machine learning, machine learning engineer, A I M L, machine learning engineer, machine learning research engineer, machine learning software engineer. आपण फक्त टेस्ट करतोय. एकशे शहाऐंशी रिझल्ट आलेत बँगलोरमध्ये मशीन लर्निंग इंजिनियर, हैदराबादमध्ये पण सेम आहे. फोर्थ नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर. आपल्याला रिलेव्हन्स हा न्यूएस्ट केला पाहिजे, that is important.
ज्या जुन्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याला क्लिक करून तुम्ही त्याच्यावर सबमिट करू नका. सव्वीस मार्चला त्याने दिलेले आहे. मला वाटतं हे अशा प्रकारे आपण हे ॲपलच्या करिअरच्या वेबसाईटवर आपण हे सगळे सर्च करू शकतो आपल्या आवडीनुसार, आपल्या क्वालिफिकेशननुसार आणि आपल्या कन्व्हिनियन्सनुसार. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे अपॉर्च्युनिटीज दिसतील. साधारण इंडियामध्ये दोनशे अपॉर्च्युनिटीज दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ॲपलसारख्या ऑर्गनायझेशनमध्ये जर आपल्याला जॉब करायला मिळाला, ऑब्व्हियसली सॅलरी चांगली असेलच, त्याचबरोबर एक अतिशय चांगला ब्रँड, ग्लोबली रेकग्नाइज ब्रँड, अगदी extremely से systematic organisation, systematic working अशा याच्यामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळेल. ॲस्पिरेशनल प्रॉडक्ट असल्यामुळे लोक तुमच्याकडे येतील ऑब्व्हियसली. तर या या संधीचा अवश्य फायदा घ्या. असं सरतेशेवटी जाताना या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या आपल्या ॲस्पिरेशनल कंपनीज आहेत, Apple असेल, फेसबुक असेल म्हणजे मेटा मेटा Apple, गुगल या या सगळ्या कंपन्यांमध्ये जर आपल्याला काम करण्याचा चान्स मिळाली, संधी मिळाला तर ती खूप चांगली असू शकते. विशेषतः तुमच्या ॲपलसारख्या कंपनीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जॉब करण्याची संधी आत्ता आपल्याला उपलब्ध झालेली आहे चेन्नईमध्ये प्लांट आल्यापासून. त्याच्या आधी जास्त ॲपलचा फुटप्रिंट इंडियामध्ये फ्रॉम एम्प्लॉय पर्स्पेक्टिव्ह खूप कमी होती, ती आता वाढते, त्याचा आपल्याला फायदा झाला पाहिजे. तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू आणि याचा सगळ्यांना आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.